नमस्कार. आज आपण शुक्राच्या राशी परिवर्तनाबद्दल थोडी माहिती घेणार आहोत. दिनांक 28 जानेवारी सकाळी 6:29, 28 जानेवारी 2025 सकाळी 6:29 शुक्राने कुंभ राशीतून मीन राशीत प्रस्थान केलेलं आहे. तर पुढील 5 राशींसाठी हे अत्यंत लाभदायक असणार आहे, त्याची मी माहिती आज देणार आहे. तर शुक्र हा लक्झुरीचा कारक ग्रह आहे आणि तो आता स्वतःच्या उच्चीच्या राशीत गेलेला आहे. तर 5 राशींना तो अत्यंत शुभ फलदायी ठरणार आहे. तो या राशीत 4 महिने ऑलमोस्ट राहणार आहे, म्हणजे जवळजवळ 123 दिवस तो मीन राशीत राहणार आहे. त्यामुळे या 5 राशींसाठी पुढील 123 दिवस खूप महत्त्वाचे ठरणार आहेत. तर त्यातील पहिली रास आपण बघणार आहोत, ज्याच्यासाठी शुक्र हा खूप फलदायक ठरेल, ती आहे वृषभ रास. वृषभ राशीवाल्यांच्या हा शुक्र लग्नस्थानापासून तो लाभस्थानात आहे, लाभात तो गेलेला आहे. त्यामुळे त्यांचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील, त्यांचं लाभ त्यांना खूप म्हणजे लाभदायक होईल. शेअर मार्केटमध्ये कुठे इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर त्याच्यासाठी खूप चांगले दिवस आहेत, कारण हा लक्झुरीचा कारकच ग्रह हा डिझायर्सच्या इथं आलेला आहे. त्यामुळे वृषभ राशीच्या लोकांसाठी अत्यंत लाभदायक स्थिती आहे. त्यांचे उत्पन्नाचे स्रोत वाढतील, पैशाची कमी पडणार नाही आणि मुलांच्या दृष्टीकडनंही त्यांना खूप चांगल्या बातम्या ऐकायला मिळतील. यातलीच आता दुसरी रास आहे ती मिथुन रास. मिथुन राशीच्या दशमस्थानातच तो आलेला आहे. शुक्र आता कर्मक्षेत्रात आला आहे आणि मिथुन रास ही बुधाची रास आहे आणि शुक्राची आवडती रास आहे. त्यामुळे खूप चांगली फळं मिथुन राशीला मिळणार आहेत. खूप मोठे मोठे बदल होतील. तो नोकरीच्या स्थानी आल्यामुळे तुम्हाला प्रमोशन मिळू शकतं किंवा तुम्हाला कुठे ट्रान्सफर हवी असेल तर ती मिळू शकते. तुम्हाला आतापर्यंत जी भीती वाटत होती, स्ट्रेस होता, तो सगळा आता दूर होणार आहे. तुमचं म्हणजे फायनान्शियल ग्रोथ, नोकरीमध्ये ग्रोथ होणार आहे. तुम्ही व्यापार करीत असाल तर व्यापारमध्ये सुद्धा तुम्हाला फायदा मिळणार आहे. नवीन नवीन ऑर्डर्स मिळू शकतील, न्यू अपॉर्च्युनिटीज तुम्हाला मिळू शकतील. तुमची कीर्ती प्रतिष्ठा समाजात वाढेल. नवीन जागा किंवा घर किंवा वाहन खरेदीचा योग होतोय. भौतिक सुखात तुमच्या वृद्धी होत आहे. मातेच्या स्वास्थ्याबद्दल एक चांगली बातमी येईल. त्यामुळे भाग्य तुम्हाला पूर्णपणे साथ देणार आहे.
पण आता फक्त अशा ठिकाणी म्हणजे शुक्र सगळीकडे चांगलाच असतो, पण फक्त तुमच्या कुंडलीत तो शुक्र चांगला आहे की नाही हे तुम्हाला बघावं लागेल. आणि म्हणजे नीचेचा फक्त नसावा तो आणि 6, 8, 12 मध्ये नसावा. अदरवाईज तुम्हाला मिथुन राशीच्या लोकांना खूप चांगला हा शुक्र फळ देईल. आता तिसरी रास आहे कर्क. कर्क राशीच्या भाग्यभावातच तो जात आहे, म्हणजे अतिशय पॉझिटिव्ह रिझल्ट्स कर्कवाल्यांना मिळतील. आतापर्यंत त्यांना शनीमुळे जो त्रास होत होता त्याची नकारात्मकता कमी होऊन त्यांनी पॉझिटिव्ह इफेक्ट्स त्यांना मिळतील. वडिलांच्या स्वास्थ्याबद्दल त्यांना चांगली बातमी मिळेल. त्यांचे धार्मिक सहली होतील, धार्मिक कार्यामध्ये त्यांना आवड निर्माण होईल. आणि तुम्ही जर कर्क राशीच्या लोकांनी वडिलांचा सल्ला घेतला तर तुम्हाला फायदा होईल. वडील नसतील तर वडिलांसारखी जी व्यक्ती असेल त्यांच्या सल्ल्याने तुम्ही जर हे केलं तर तुम्हाला यश मिळेल. तुमच्या मेहनतीनुसार तुम्हाला नक्कीच यश मिळेल. छोट्या बहीण भावांशी संबंध सुधारतील, त्यामुळे तुमच्या उत्पन्नात वृद्धी होईल, तुमचे मनोरथ पूर्ण होतील. फक्त शुक्राचं एक कंडिशन आहे की शुक्र हा तुमच्या पत्रिकेत 6वा, 8वा आणि 12वा नसावा आणि नीचेचा नसावा. आता चौथी रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी सुद्धा हे खूप चांगले जाणार आहे. तुमच्या दाम्पत्य जीवनात मधुरता येईल. तुमचा जर डिवोर्स किंवा सेपरेशन होणार असेल तर त्यात काहीतरी बदलाव येऊन तुमचं पॉझिटिव्ह होईल. तुम्ही लग्न योग्य असाल तर तुमचा विवाह ठरू शकतो. परत पार्टनरशिपमध्ये लाभ होतील. दैनिक कामकाज तुमचं चांगलं होईल. तुमचं व्यक्तिमत्व खुलून येईल, निर्णय क्षमता वाढेल आणि भाग्याची साथ नक्कीच तुम्हाला मिळेल. आणि पाचवी रास आहे तर कुंभ राशी. कुंभ राशीचा केंद्र आणि त्रिकोण स्वामी होऊन शुक्र हा धनभावात जाणार आहे. त्यामुळे तुमची पैशाशी संबंधित जी कामं आहेत ती सगळी होणार. कुटुंबाबरोबर तुम्ही आनंदात दिवस घालवाल, यश मिळेल, परिवार कुटुंब याच्यामध्ये तुम्ही आनंदित राहाल, मानसिक तणाव दूर दूर होतील, टेन्शन डिप्रेशन निघून जाईल, यश प्रतिष्ठा वाढेल, भौतिक सुखांमध्ये वृद्धी होईल. यात सुद्धा एकच कंडिशन आहे की शुक्राची पोझिशन तुमच्या कुंडलीत चांगली पाहिजे, ती 6, 8, 12 मध्ये नसावी आणि शुक्र नीचेचा नसावा. मग ह्या 123 दिवसात तुम्हाला शुक्राचं खूप चांगली फळे मिळतील. तर अशा या 5 राशी होत्या ज्याच्याबद्दल आपण आता बघितलं. आणि शुक्राला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही ओम क्लीम शुम शुक्राय नमः हा मंत्र सुद्धा म्हणू शकता. धन्यवाद.